इलेक्ट्रिक डीपीवर अडकलेल्या मांजराला जीवनदान, देवतारी त्याला कोण मारी? वनरक्षक सुधीर कुंबरे यांच्या प्रयत्नांना यश. देवतारी त्याला कोण मारी अशी एक मराठी म्हण आहे. या म्हणीचे प्रत्यंतर लाखनी येथील शिवनगरी लेआउटमध्ये आला. डीपीवरील जिवंत तारांशी स्पर्श आल्याने मृत्यूच्या दारात अडकलेल्या मांजराला जीवनदान देण्यात यश आले. 27 जानेवारीला दुपारी 3 वाजताच्या सुमारास लाखनी येथील शिवनगरी लेआउट येथील शिवस्मारक परिसरात ही घटना घडली. परिसरातील मोकाट कुत्र्यांनी मांजराचा पाठलाग केला. जीव वाचवण्यासाठी मांजर चक्क इलेक्ट्रिक डीपीवर चढली. कुत्र्यांपासून सुरक्षित अंतर राहावे म्हणून मांजर अजून वर चढली. तिचा संपर्क जिवंत तारांशी आल्याने ती तारांना चिपकली. स्पार्किंगचा आवाज आल्याने प्राध्यापक umeshsinganjude आणि वनरक्षक सुधीर कुंबरे घराबाहेर आले. डीपीच्या सभोवती कुत्रे जमलेली होती, तर एक मांजर अडकलेली वर दिसली. क्षणाचाही मागचा पुढचा विचार न करता दोघांनी मांजरीला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. बांबूच्या काठीच्या साहाय्याने मांजरीला जिवंत तारांपासून वेगळे करण्यात त्यांना अखेर यश आलं. जिवंत इलेक्ट्रिक तारांशी मांजरीचा स्पर्श झाल्याने मांजरीचे पाय आणि तोंड काही प्रमाणात जळाल्याने मांजर बेशुद्ध झाली. वनरक्षक कुंबरे यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून मेडिकल स्टोर्समधून औषधी आणली. अवंती सिंगंजुडेच्या साहाय्याने मांजरीला दुधातून औषध पाजण्यात आले. अखेर काही वेळानंतर बेशुद्ध मांजर शुद्धीवर आली. तिचे पाय जळाल्याने तिला बसण्यात आणि उभी होण्यास अडचण होत होती, म्हणून रात्रभर तिला घरीच ठेवून तिच्यावर औषध उपचार करण्यात आले. अखेर सकाळी ती चालायला लागल्याने तिला सोडून देण्यात आले. जिवंत इलेक्ट्रिक तारामधून मांजरीला बाहेर काढून तिला जीवनदान मिळाल्याने आपण एका मुक्या प्राण्याचे जीव वाचवल्याचे समाधान मांजरीला वाचवण्यास सहकार्य करणारे प्राध्यापक umeshsinganjude, वनरक्षक सुधीर कुंबरे व त्यांना मदत करणारे अवंती सिंगंजुडे व अर्णव सिंगंजुडे यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आले.
तिला ते हे
म्हणून म्हणतात, इंसाए लाख चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. याचा प्रत्यय याची देही याची डोळा आला. आपण हे दृश्य पाहत आहात, हे दृश्य आहे शिवनगरी लेआउटमधील. या ठिकाणी डीपीच्या वरती जिवंत तारांना स्पर्श करून असलेली मांजर आपल्याला दिसत आहे. प्राध्यापक umeshsinganjude आणि वनरक्षक सुधीर कुंबरे हे त्या मांजरीला वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. जिवंत तारांना स्पर्श असल्याने ती मांजर खाली निघायला तयार होत नव्हती. अखेर त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्या मांजरीला तारांपासून अलग केले. इलेक्ट्रिक शॉकमुळे आणि काही प्रमाणात पाय आणि तोंड जळाल्याने ती बेशुद्ध अवस्थेमध्ये गेली होती. औषध उपचार करताना श्री सुधीर कुंबरे, अवंती सिंगंजुडे व अर्णव सिंगंजुडे.
पाणी टाकलाय. हो.
हा थोडासा प्रमाण दुधाचं जास्त ना.
हो, तुम्ही एक काम करा ना.
काढून ठेवा कशात तरी.
याच्यात टाका, कमी करा, म्हणजे गोडीमध्ये मिक्स झाली पाहिजे.
हो, तेच तर.
अजून पाणी टाका.
मग तिला पाजून टाक जा.
हो.
अजून पाणी टाका नाही तर तिच्यात थोडा.
नाही नाही, बरोबर.
राहते का?
ती होती ना?
अर्धी अर्धी.
हां. तिचे 4-6 तुकडे करणार ना?
हो. होतीन. तिच्या कानही जडला का? कानही जडले.
हो का?
हो, ते काळे काळे दिसत आहेत ना.
गोळी विरघाची.
विरळायची आहे का?
रात्रभर घरी ठेवून औषधोपचार झाल्यानंतर सकाळी त्या मांजराला सोडून देण्यात आले.
तिला ते हे.